नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार सत्तावीस जुलै महाराष्ट्रामध्ये राज्याच्या दक्षिण महाराष्ट्र वगळता विविध जिल्ह्यांना आजही मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा. सविस्तर अंदाज जाणून घेऊया पुढील अठ्ठेचाळीस तासांचा. मित्रांनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. सध्या आपण पाहताय की मध्य महा भारतावरती तीव्र स्वरूपाचं कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले ते नागपूर, अमरावती या भागामध्ये. त्यानंतर ते दक्षिणेला सरकून कोकण किनारपट्टीच्या ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी यापर्यंत इथपर्यंत पोहोचत आहे. यामुळे राज्यात साधारणतः उत्तर महाराष्ट्र म्हणजेच मराठवाड्याच्या उत्तर भागापासून ते विदर्भापर्यंत आणि इकडे कोकणाचा उत्तर भाग या भागापर्यंत तीव्र स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. जाणून घेऊया आज दुपारी साधारणतः राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, शेगाव, जळगाव, बुलढाणा, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अपेक्षित आहे. अतिशय धुवाधार पाऊस होईल, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जर इकडे दक्षिणेकडे आलो थोडं तर संभाजीनगर असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, लातूर, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, संभाजीनगर याही भागात आज दुपारनंतर पाऊस जोरदारपणे आगमन करेल. अकलूज, पुणे, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक, मालेगाव, नंदुरबारपर्यंत पावसाचे दमदार आगमन आज आणि उद्या दोन दिवस राहणार असून तीव्र स्वरूपाचा कमी दाब या भागावरून जात आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पावसाला सामोरं जावं लागतं आणि शेतकऱ्यांसाठी नक्कीच ही आनंदाची गोष्ट असेल. त्यानंतर मात्र पावसात खंड अपेक्षित आहे. धन्यवाद.